मुख्यमंत्र्याच्या आणि गृहमंत्र्यांच्या गावात दंगल होते, पोलीस प्रशासनाचा आणि सरकारचं फेल्युअर आहे.
असं आहे की पहिली गोष्ट, नागपूर शहर हे अतिशय शांतताप्रिय असं शहर आहे. नागपूर शहरात कधी अशा म्हणजे समाजासमाजामध्ये असे दंगल कधी होत नाही. पण कालची जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी घटना आहे. पण एक चांगलं आहे की नागपूर येथील जनतेने अतिशय चांगल्या पद्धतीनं संयम राखला, सर्वांनी अतिशय चांगलं जनतेने सहकार्य केलं, त्याच्यामुळे परिस्थिती अतिशय लवकरात लवकर आटोक्यात आली. पण अशा ज्या घटना घडतात याच्या मागे कारण काय हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला माहीत आहे की सरकारमधलेच काही मंत्री जसे Nitesh Rane सातत्याने वक्तव्य करून समाजासमाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करतायत. मधल्या काळामध्ये होळीचा सण झाला, आता होळीच्या वेळेस त्यांनी विषय काढला झटका मटण आणि खटका मटण. नंतर आता Bajrang Dal नी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की जी औरंगजेबाची जी कबर आहे ती जर राज्य शासनाने औरंगजेबाची कबर जर काढली नाही तर मग आम्ही कार सेवा करून ती कबर खोदून काढू, अशा पद्धतीचं वक्तव्य Bajrang Dal नी त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलं. आणि याच्यामुळे अशा प्रकारचं वातावरण होतं, अशा प्रकारच्या घटना होतात. त्याच्यामुळे राज्य शासनाने त्यांचे जे मंत्री आहेत ते द्वेष पसरवण्याचं काम किंवा समाजासमाजामध्ये मतभिन्नता निर्माण करण्याचं काम करतात, त्यांना त्यांनी समज दिली पाहिजे. आणि अशा पद्धतीचं जर वक्तव्य करून चांगलं जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे त्याला खराब करण्याचं काम त्यांनी केलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी या सर्वांना खडसावलं पाहिजे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये हे सांगितलं पाहिजे.
तर तुम्ही Nitesh राणेंचं नाव घेतलं, हे दंगलीची स्क्रिप्ट जी आहे ती मंत्रिमंडळातल्याच कुणीतरी लिहिली असं तुम्हाला.
आता तुम्ही पाहता ना की सातत्याने कशा पद्धतीचे वक्तव्य येतात आणि मग साहजिक आहे त्याच्यामुळे वातावरण खराब होतं. अच्छा, Bajrang Dal नी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या पद्धतीचं स्टेटमेंट दिलं. ते सगळे शासनाच्या सगळे जवळचेच आहेत नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण खराब करू नये. पहिलेच महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली नाही, अनेक मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचार होतात, दिवसा ढवळ्या खून होतात. बीडसारख्या शहरामध्ये आपण पाहिलं की जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनाच पोलिसांचं संरक्षण आहे, तर गुंड प्रवृत्ती वाढणारच, म्हणून त्या घटना ज्या पद्धतीच्या घटना बीडमध्ये झाल्या ते आपल्याला दिसत आहे.
महादेव मुंडे यांचा हत्या झाली, त्याचा अजून आरोपी मिळत नाही. कृष्णा आंधवळे फरार आहे. त्याच्यामुळे या पद्धतीचं वातावरण असताना त्याच्यामध्ये अजून आगीत तेल घालण्याचं काम काही मंडळी शासनाच्या जवळची करतायत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी रोकथाम केली पाहिजे.
काल गोविंद शिंदेने जे वक्तव्य केलं आहे नागपुरामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या आणि कालच्या त्या मोर्चा दरम्यान, तर त्याची काही पूर्वपीठिका कालच्या ज्या दंगलीच्या ह्याच्याशी आहे असं मला वाटतं.
काय मी काही ऐकलं नाही त्यांचं वक्तव्य.
कबरीच्या संदर्भातच होतं की कारसेवकपुराने जेव्हा एक
तर ते परवा स्टेटमेंट दिलं त्यांनी, मी कालचं ऐकलं नाही.
काले बोलले ते साहेब, शेवटी फेल्युअर सरकारचंच आहे. मुख्यमंत्र्यांच्या गावात दंगल होते, ते स्वतः गृहमंत्री आहे, तर त्यांची जबाबदारी तुम्ही कशा पद्धतीने पाहता, त्यांनी काय केलं पाहिजे?
कसं आहे, सध्या सर्वांची जबाबदारी आहे की वातावरण कशा पद्धतीने आपल्याला शांत करता येईल आणि एकदा संपूर्ण वातावरण शांत झाल्यानंतर मग कोण कोण याला जबाबदार आहे त्याच्याबद्दल सविस्तर बोलता येईल.